तर नमस्कार माझ्या भावांनो, कसं काय चाललंय? पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये मी तुमचं खतरनाक स्वागत करतो. आज मी कॉलेजला गेलो होतो. आज माझा शूट द्यायचा होता. इकडे जाईन तिकडे ही म्हणते माझा फोटो काढ, तिकडे ती उभा राहिला एकदम पोज देऊन, तिकडे काय बघत होतो, पण ती म्हणते माझा फोटो काढ. अरे म्हणलं लागा आज कॉलेजमध्ये आला, शांत बसा, लेक्चर नाही तर आपल्या गप मोबाईल बसा, तुम्ही काय फोटो लावला? ती म्हणलं तू गप काढतो का नाही सांग लवकर, तर तुझा मोबाईलच करून आम्ही काढतो. त्याला म्हणलं भावा मी काढतो फोटो, पण तुम्ही आधी माझे फोटो काढायचे, त्याशिवाय मी तुमचे फोटो काढत नाही. ते मला तुझा इथं फोटो काढतो, पण नंतर तुला आम्हाला घेऊन हायवेवर जावं लागतं फोटो काढायला. मला ए तसलं काय नाही, गाडी पेट्रोल बिट्रोल काय नाही. तरी त्यांनी नेलं बळजबरीने. त्यांना मी हायवेवर पण नाही नेलं, साईडला गाडी दाबली आणि त्यांना मला आता इथंच फोटो काढायचे, आता इथल्याशिवाय कुठं काढायचे नाही. तो काय म्हणते आता मी रस्त्यावर उभा राहणार, इथं काढायचं तू माझा. अरे म्हणला गाडी बिडी उडून जाईल बाबा, तू गबस. आणि त्यांच्या फोटोच्या नादात त्यांनी बघा वही कुठे टाकून दिली. अरे काय फोटोचा नाद आहे बाबा ह्यांना काय किंवा यो असं उभारलाय आपलं यो बाबा आता ॲडव्हर्टाईजमध्ये जाणार, हा काय करणार आता मॉडेलच होणार रे भाई मॉडेल. आणि इकडे आपला कॅमेरामन आयफोन असल्यावर फोटो एकदम खतरनाक निघतोय, तुम्हाला बी माहिती आहे का नाही. त्याने आपल्या आयफोनमध्ये 4-5 फोटो काढले आणि त्यांना म्हणलं बसा लवकर, नाही तर आता मी निघालो एकटा बघा, आज लय फोटो काढले बाबा, चल लवकर, उशीर झाला, घरी जायचंय मला बाबा. ते मला आता तू घरी जायचंय पण आम्हाला आधी बस स्टँडवर सोडून ये. अरे म्हणलं ते रस्ता लय खतरनाक आहे रे बाबा, ते गाडी डुगू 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 करायची माझी ना. ते मला का चांगलं झालं, पाऊस बिऊस काय पडलं नाही, ते बी मला का बरं आहे कसं तरी. याला सोडलं, म्हणलं बाबा तू जा आता, लय फोटो काढलेला का तू, आता मोबाईल हँग मारायला लागला माझा. आता ब्लॉग कसा वाटला ते नक्की कमेंट सांगा. Tata bye bye. त्याला मला पहिली फुर्सत मी निकलतो, पहिली फुर्सत मी घर को निकलते.